Hello everyone, तर आजची माझी रेसिपी आहे बेसनचे लाडू. तर चला सुरुवात करूया. एका पॅनमध्ये मी देसी घी घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी बेसन टाकते. बेसन छान प्रकारे याला मिक्स करून घेऊया. थोडं पाणी ॲड करून छान प्रकारे मिक्स करून घेऊया. याला 5 ते 10 मिनिटे असं मिक्स करत राहायचं आहे आणि अशा प्रकारे मिक्स केल्यावर त्यामध्ये साखरेचं पावडर टाकायचं आहे आणि याला पण 5 ते 10 मिनिटे असं मिक्स करत राहायचं आहे. छान प्रकारे होऊ द्यायचं आहे. तर छान प्रकारे झालेलं आहे. यामध्ये मी बदाम टाकते आणि याचे लाडू बनवते. बघा, अशा प्रकारे मी लाडू बनवणार आहे. छान प्रकारे लाडू तयार झालेले आहेत. खायला खूप टेस्टी लागतात. तर एक वेळ नक्की ट्राय करा. माझी रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you watching for this video. Bye bye.